आणि आता हे खत तसं काढण्यासाठी तयार झालंय, कारण एकदम चहाच्या पत्तीसारखं हे खत आपल्याला इथं आपण खाली आथरतो. त्याच्यानंतर त्याच्यावर आपण 3-3 फुटाचे शेणाचे बेड करतो. शेण सुद्धा प्युअर घेतो, 15 दिवस जुनं. ऑस्ट्रेलियन जातीचे गांडूळ आहेत. आणि मातीच्या वरती सगळ्यात वरचा थर हा शेणाचा. दोन प्रकारे काम करतो, एक फर्टिलायझर म्हणून सुद्धा आणि एक पेस्ट रिपेलंट म्हणून काम करतं, म्हणजे कीटक पळून लावण्याचं काम करतं.
सर, आपण जे गोदागिरी फार्ममध्ये शेतकऱ्यांसाठी गांडूळ खत तयार करता, ते आपण कशा प्रकारे त्याची व्यवस्था असते?
हा, तर हे जे गांडूळ खत युनिट तुम्ही पाहताय हे सगळ्यात लो कॉस्ट आपण म्हणू शकतो. लो कॉस्ट का बरं? कारण हे जमिनीवर केलंय आपण. तर याला विंड्रो पद्धत म्हणतात. विंड्रो म्हणजे काय की आपण जमिनीवर एक प्लास्टिकचा कागद आथरून त्याच्यावर ओळी करतो. आणि तुम्हाला दिसत असेल बघा की आपण 3-3 फुटाच्या ओळी केलेल्या आहे आणि बाजूने विटा लावल्या आहेत. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो आपल्याला फायदा होतो तो म्हणजे यांना गांडुळांना वाढण्यासाठी किंवा गांडूळ खत तयार होण्यासाठी ऑक्सिजन चांगला लागतो आणि त्यामुळं या पद्धतीच्या बेडमध्ये त्यांना ऑक्सिजन चांगला मिळतो, वाढ पण चांगली होते. आणि तुम्ही इथं बघा की खत सुद्धा एक उत्तम प्रकारचं खत इथं तयार झालेलं आहे आणि तुम्हाला गांडूळ पण खाली दिसतील, गांडूळ सुद्धा तुम्हाला इथं दिसतील असे. आणि आता हे खत तसं काढण्यासाठी तयार झालंय, कारण एकदम चहाच्या पत्तीसारखं हे खत आपल्याला इथं दिसतंय बघा.
आता हे कोणते कल्चर कोणतं आहे?
हे जे कल्चर आहे हे इसेनिया फोएटिडा आपण त्याला म्हणतो किंवा ऑस्ट्रेलियन गांडूळ आपण त्याला म्हणतो, त्या जातीचे हे गांडूळ आहेत. हे बघा इथं दिसत आहेत, हे ऑस्ट्रेलियन जातीचे गांडूळ आहेत.
आता हे किती दिवसाचं तयार होते?
हे जवळपास 2 महिने आता याला होत आले, खत तयार आहे. आता हे चाळायचं आणि आपण त्याला डायरेक्ट शेतकऱ्यांना भरून विक्री करू शकतो.
आणि आता याचं पाणी मारण्याचं कसं असतं?
हा, आता सध्या पावसाळा आहे त्यामुळे पाण्याचं एवढं त्याला गरज नाहीये, तरी आम्ही ही त्याला स्प्रिंकलर सिस्टीम करून ठेवलेली आहे.
गांडूळ खत
तर त्या जेव्हा पाण्याची गरज असेल त्यावेळेस हे छोटेसे स्प्रिंकलर आम्ही चालू करतो आणि त्यांना पाणी देऊ शकतो.
आणि हे कसं विक्री केलं जातं, काय रेटने विक्री केलं जातं?
तर हे गांडूळ खत आम्ही जवळपास 15 रुपये किलो ते 20 रुपये किलो या दराने आम्ही विकतो, कारण याच्यामध्ये आम्ही तयार करत असताना जीवामृत सुद्धा फवारतो, त्याने त्याचं अजून प्रत चांगली वाढते. आणि नर्सरी किंवा जे आपण शहरी जे कस्टमर आहेत त्यांना 1 किलो 5 किलोच्या पॅकिंगमध्ये सुद्धा आपण हे विकतो.
अच्छा, म्हणजे आता तुम्हाला हे गांडूळ खतासाठी किती म्हणजे काय प्रोसेस करावं लागते सुरुवातीपासून टाकायला?
सुरुवातीपासून आपल्याला खाली हा प्लास्टिकचा कागद आहे बघा, हा प्लास्टिक कागद आपल्याला खूप स्वस्तात मिळतो. हा आपण खाली आथरतो. त्याच्यानंतर त्याच्यावर आपण 3-3 फुटाचे शेणाचे बेड करतो. शेण सुद्धा प्युअर घेतो. 15 दिवस जुनं शेण आपण वापरतो.
कोणाचं, गाईचं, म्हशीचं?
खूप गाईचं, म्हशीचं दोन्ही पण तुम्ही वापरू शकता.
हा.
तर 3-3 फुटाचे आपण बेड करतो. बेड केल्यानंतर त्याला आपण पाणी देतो 15 दिवस, त्याला गार होऊ देतो. गार झाल्यानंतर आपण प्रत्येक बेडवर साधारण 5-5 10-10 किलो कल्चर टाकतो आणि साधारण कल्चर टाकल्यापासून 1-2 महिन्यामध्ये आपल्याला खत हे तयार होतं.
अच्छा.
आणि सगळ्यात महत्वाचं की या बेडला आपण वरतून आच्छादन करायचं आहे, कारण गांडुळांना अंधार आवडतो. त्यामुळे आच्छादन केलं तर लवकर आपलं खत तयार होतं.
अच्छा.
आच्छादन खूप महत्वाचं आहे यामध्ये.
आता हे गांडुळाला कोणापासून असं संरक्षण केलं पाहिजे?
संरक्षण करण्यासाठी जास्त करून याला गांडुळांना त्रास आत असल्यामुळे जास्त त्रास होत नाही, कारण तुम्ही आच्छादन केलंय. तर आच्छादन हे त्यासाठी सुद्धा करायचंय की पक्षी असतील किंवा घुस असेल किंवा मुंगसा असतील, हे त्याच्यावर अटॅक करतात, पण आच्छादन असल्यामुळे त्याचं संरक्षण त्याच्यापासून होतं.
अच्छा. आता हे जे आपण vermiwash तयार करतो, इतर काही ठिकाणी पाहतो, तर याच्यापासून vermiwash तयार होतं का?
हो हो, आता ह्या सिस्टीम मध्ये vermiwash कलेक्ट करणं थोडं अवघड जातं, कारण आपण डायरेक्ट जमिनीवर करतोय.
अवघड.
तुम्हाला vermiwash करण्याची अजून एक पद्धत आम्ही इथं डेव्हलप केली आहे, ती सुद्धा तुम्हाला मी दाखवतो.
अच्छा.
तर गांडूळ खत तयार होण्याच्या प्रक्रियेमध्ये गांडुळांना अंधार लागतो. तर गांडूळ काय करतात की हे शेण खातात आणि त्यांची विष्ठा म्हणून आपण ते बाहेर टाकतात. तर ही तुम्ही बघितलं असेल एकदम चहा पत्तीसारखी ही त्यांची विष्ठा आहे आणि ही विष्ठाच म्हणजे गांडूळ खत.
अच्छा.
आणि त्याला हे आच्छादन आपण चांगल्या प्रकारे आपण हे असं आच्छादन केलं पाहिजे, जेणेकरून खत बनण्याची प्रक्रिया लवकर होते. तर मगाशी तुम्ही प्रश्न विचारला होता की vermiwash कसं तयार होतं. तर हा वर्मीवॉशचा एक युनिट आहे. वर्मीवॉशचं युनिट कसं तयार करतात, यामध्ये एक 50 ते 100 लिटर, तर 50 लिटरचा हा ड्रम आहे. तर या ड्रम मध्ये आपण सिस्टीम कशी करतो, तर या ड्रम मध्ये खाली जाड दगड किंवा आपण त्याला म्हणू की विटा यांचे तुकडे असतात, त्याच्यावरती वाळू असते, वाळूच्या वरती माती असते आणि मातीच्या वरती सगळ्यात वरचा थर हा शेणाचा असतो. आणि शेणाचा थर या आपण अशा शेडनेटचं जे कापड आहे त्याच्यामध्ये आपण ठेवतो, जेणेकरून आपले गांडूळ खाली जाऊ नये म्हणून. तर याच्यातून इथं तुम्ही बघा ऑलरेडी गांडूळ खत तयार झालेलं आहे, एकदम आपण त्याला म्हणू शकतो की एकदम बारीक. तर इथं ही सिस्टीम आम्ही केली की इथून थेंब थेंब पाणी ड्रीपद्वारे याच्यात पडत असतं आणि ते पाणी पूर्ण गांडुळांना पास करून या खाली आपल्या पूर्ण गाळणीतून, म्हणजे परत आपण कशात येणार, आपल्या शेणाच्या थरामध्ये, मातीच्या थरामध्ये, वाळूच्या थरामध्ये आणि खाली जे तुकडे आहेत असं पूर्ण प्युरिफाय होऊन इथं बघा तुम्ही पाणी जमा झालेलं आहे. तर हे पाणीच म्हणजेच vermiwash. आणि हे एकदा आलेलं पाणी म्हणजे vermiwash नाही, तर आपण त्याला 7 वेळा रिसायकल करतो आणि 8व्या वेळेस जे पाणी आपलं इथे येईल ते आपण शेतकऱ्यांना vermiwash म्हणून अशा ह्या बॉटल आहेत बघा इथं, ह्या बॉटलमध्ये आपण 1 लिटरमध्ये त्यांना आपण विक्री करतो.
बरोबर. आता हे vermiwash कशासाठी वापरलं जातं?
vermiwash दोन प्रकारे काम करतं, एक फर्टिलायझर म्हणून सुद्धा आणि एक पेस्ट रिपेलंट म्हणून काम करतं, म्हणजे कीटक पळून लावण्याचं काम करतं. तर हे आपण जमिनीतून पण देऊ शकतो किंवा स्प्रेद्वारे सुद्धा आपण देऊ शकतो.
आणि याचा कसा रेट असतो?
याचा रेट आम्ही ह्या बाटलीमध्ये आम्ही 100 रुपये लिटर शेतकऱ्यांना विकतो.
अच्छा, ओके.